काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्ताने सुरू झालेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याला पहिल्या दिवशी 50,000 नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेले आणि महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास सांगणारे धगधगते शिवपुत्र संभाजी हे महानाट्य पाहताना रोमांच अनुभवला असून उपस्थित प्रत्येकाच्या जीवनामधील हा अभूतपूर्व आणि अविस्मरणीय प्रसंग ठरला. जाणता राजा मैदान येथे लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्ताने आनंद सोहळ्यामध्ये आयोजित शिवपुत्र संभाजी या महानाट्याला सुरुवात झाली. याप्रसंगी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, उद्योगपती राजेश मालपाणी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कांचनताई थोरात, दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, रणजितसिंह देशमुख, शंकरराव खेमनर, विश्वासराव मुर्तडक, दिलीपराव पुंड, रामहरी कातोरे, इंद्रजित थोरात, मिलिंद कानवडे आदी हजर होते. याप्रसंगी अत्यंत आकर्षक सजावट, उत्कृष्ट बैठक व्यवस्था, भव्य पार्किंग आणि सुमारे 50,000 नागरिकांच्या उपस्थितीमध्ये सुरू झालेल्या महानाट्याला शाहिरी डफाने आणि आतषबाजीने सुरुवात झाली. शंभूराजांचा जन्मोत्सव, आग्र्यामधून बाल शंभूराजांची सुटका, दिलेर खानला दिलेले आव्हान हे सर्व प्रसंग अंगावर शहारे आणत होते. सुमारे 250 कलावंतांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य स्टेज जणू रायगडाची आठवणच करून देत होता. अशातच सह्याद्रीचा छावा शिवपुत्र संभाजी महाराजांची रुबाबदार घोड्यावरून प्रेक्षकांमधून दिमाखदार एंट्री झाली. डॉक्टर अमोल कोल्हे यांचं आगमन होताच प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. महानाट्यामधील वाक्य न वाक्य अंगावर शहारे आणत होतं. मराठ्यांच्या तेजस्वी आणि धगधगत्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या महानाट्याने अनेकदा सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले. अभिनेते महेश कोकाटे यांनी साकारलेल्या अनाजी पंतांनी प्रचंड चीड आणली, तर अभिनेत्री स्नेहलता वैसईकरने साकारलेल्या येसुबाईची भूमिका संस्मरणीय ठरली. समुद्रावरील जंजिरा मोहीम, बुऱ्हाणपूर हल्ला आल्यानंतर मोगली फौजांचे महाराष्ट्रावर आक्रमण, कडवट औरंगजेब बादशहा, त्यांचे संवाद हे सर्व अद्भुत होते. संभाजीराजांना झालेली फितूर आणि अटक आणि मराठी मातीसाठी झालेले त्यांचे हाल आणि त्यांचा मृत्यू यामुळे प्रत्येकजण गहिवरून आला आणि याचबरोबर प्रत्येकाची छातीही शिवपुत्र संभाजी यांच्याबद्दल अभिमानाने भरून आली. संगमनेरच्या 200 कलाकारांचा सहभाग देखील उल्लेखनीय ठरला. सुमारे 50,000 नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आमदार थोरात यांची रॉयल एंट्री झाली. याप्रसंगी सर्वांशी संवाद साधताना आमदार थोरात म्हणाले की खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संभाजी महाराजांचा इतिहास जिवंत केला आहे. सर्व संगमनेरकरांसाठी ही मोठी आनंद पर्वणी आहे. सहकार, शिक्षण, सर्व सुखसुविधा, पाणी, सुसंस्कृत वातावरण, सर्वधर्म समभाव, सर्वांना समान संधी यामुळे संगमनेर तालुका हा विकासातून राज्यामध्ये सर्वात पुढे येत आहे. याचबरोबर या दुष्काळी भागासाठी निळवंडे धरण आणि कालवे आपण पूर्ण केले असून डाव्या आणि उजव्या कालव्यातून पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये मोठा आनंद निर्माण झाला आहे. संगमनेर तालुका हा एक परिवार असून भक्कम कार्यकर्त्यांची फळी, नागरिकांची साथ यामुळे विकासाची घोडदौड आपण सर्व मिळून अशीच पुढे नेऊयात असं आवाहनही त्यांनी याप्रसंगी केलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.